सर्वांनी यायचं बर का. अगं रंगू, अगं गंगू, अगं हौसा, तुम्ही सुद्धा यायचं बर का. अगं सखू, बारसं घालतेस पण तुझं बाळ कुठं आहे? अगं असेल इथेच कुठेतरी. सोन्या, अरे सोन्या, कुठे आहेस तू? अगं सखू, तुझं तर बाळ आता पहिलीला जायला लागली, आता त्याचं बारसं घालतीस होय ग? अगं काय सांगायचं तुला, नाव ठेवू ठेवू म्हणता बाळ झालंय मोठं, नाव ठेवू ठेवू म्हणता बाळ झालंय मोठं, धनाजीरावांचं नाव लय मोठं पण लक्षणच खोटं. बरं बरं, ठेवू आपण याचं नाव.
हे त्याला बसवा. असू दे, बसा बसा. असं.
कुणी कंस घ्या, कुणी राव राक्षस द्या, बकासूर घ्या, द्या, कुणी रावण घ्या. बरं, आता याचं नाव काय ठेवायचं आपण? मला तर काही सुचेना, तुम्हीच ठेवा की एखादं नाव. बरं बरं, ठेवू आपण याचं नाव. जोरा जोरा ढकला बाळाचा पाळणा, पाळण्याच्या जोरा जोरा ढकला बाळाचा पाळणा, बाळा जोरा ढकला बाळाचा पा पाळण्याच्या मधोमध फिरतो लोडणा, पाळण्या मध फिरतो लोडणा, जोरा जोरा ढकला बाळाचा पाळणा, जोरा जोरा ढकला बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो लोडणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो लोडणा, जोरा जोरा ढकला.
तीन चार असतील.
आता सगळं झालं, आता मी घरी जातो. ए थांबा, बारसं झालं पण तुमच्या वाटणीचे उखाणे काय मी एकटीच घेऊ का? बसा आणि एक एक जणांनी उखाणे घ्या.
आता तू घे ऋतुजा, तू घे उखाणा.
तिला तिला म्हण का, तिला म्हण.
तू घे रक्षिता.
तिला तिथे.
ए, ते द्या.
ती ती ही घे.
पांढरा.
ही ही माईक घे. हा हो, कणाला हे माईक घ्यायचा. हा, चालू घ्या.
अंड्याच्या पोळीला म्हणतात आमलेट, बरं का? अंड्याच्या पोळीला म्हणतात आमलेट. बरेच दिवसांनी जन्मला म्हणून याचं नाव पापलेट. आता तू घे आरोही. याच्या बापाचा नेहमीच असतो झगडा. ऐकलं का मंडळी? याच्या बापाचा नेहमीच असतो झगडा. मिटवण्यासाठी जाई म्हणते मी, बाळाचं नाव बांगडा. आता मी नाव ठेवते. बरं बरं. बारसेला जमल्या साऱ्या बाळा बा- बारसेला जमल्या साऱ्या. ह्याच्या बापाचं नाव बिलंदर. कलंदर. बारसेला जमल्या साऱ्या, ह्याच्या बापाचं नाव कलंदर. सर्वांनी ध्यान लावणार का? बा- बाळाचं नाव बिलंदर. पंकजा, आता तू ठेव.
तिला माईक दे तिला.
नाश्ता म्हणून खातो आपण त्याला म्हणतात बिस्कुट. नाश्ता म्हणून खातो आपण त्याला म्हणतात बिस्कुट. बऱ्याच दिवसांनी जन्मला म्हणून ह्याचं नाव इस्कुट. बरं, आता याचं नाव काय ठेवायचं? अगं, मला तर काहीच सुचेना. बांगडा ठेवू, पापलेट ठेवू का इस्कूट ठेवू? हा नेहमीच इस्कूट करतो म्हणून याचं नाव इस्कूट. बरं बरं, इस्कूटच ठेवूया. आता तू ठेव ऋतुजा. उख- ऋतुजा, तू घे उखाणा. बरं बरं, घेते. गोव्याहून आणले काजू. ऐकलं का मंडळी? गोव्याहून आणले काजू, रावणच्या थोबडीत दिला मी का लाजू? आता तू घे, तू घे आरोही.
दीपालीला सांग.
आता तू घे दीपाली.
झेंडूचे फूल आले डुलू डुलू. बर का मंडळी, झेंडूचे फूल आले डुलू डुलू, आमचे हे दिसतात जसे डुकराचे पिल्लू.
आता तू ठेव सपना.
बरं बरं ठेवते. चहा झाला घट्ट, कॉफी झाली वितळ. ऐकलं का? चहा झाला घट्ट, कॉफी झाली वितळ. धनाजी रावांच्या मंगळसूत्रात नुसतंच पितळ.
आता तू ठेव वैशू.
बरोबर ठेवते. लाल लाल कमरते वाकडे तिकडे पाय, लाल लाल कमरते वाकडे तिकडे पाय, हे आमचे बाबुराव दिसत नाही, कुठं पिऊन पडलाय का?
आता तू ठेव अवनी.
होते. लाकडच्या ताटात जिलेबीचे तुकडे. बरे का मंडळी, लाकडच्या ताटात जिलेबीचे तुकडे, घास भरवते माकडा थोबड घरीकडे.
आता तू ठेव आराध्या. नाव घ्यायला लाजतेस का?
लाजू आला आला रुखवत त्यावर गुलाबाच्या कळ्या, आला आला रुखवत त्यावर गुलाबाच्या कळ्या, आमचे यांचे दात म्हणजे तात्यांच्या दुकानातल्या फळ्या.
आता तू घे रक्षिता.
रेशमी सदऱ्याला प्लॅस्टिकचं बक्कल, रेशमी सदऱ्याला प्लॅस्टिक प्लॅस्टिकचं बक्कल, रावांचं आहे टक्कल पण त्यात नाही अक्कल.
आता तू घे पंकजा.
माझं तर लग्नच झालं नाही.
घे तरी पण.
बरं बरं घे. लाल लाल टोमॅटो हिरवी मिरची, लाल लाल टोमॅटो हिरवी मिरची, तो माझा परशा मी त्याच्या आरची. मराठीमध्ये समजलं नाही, म- इंग्रजीमध्ये सांगू. Red red tomato green green मिरची, red red tomato green green मिरची, तो माझा परशा मी त्याच्या आरची.
आता सर्वांनी नावे घेतली, तू एकटीच राहिलीस. आता तू घे. बरं बरं घेते. वड्यात वडा बटाटे वडा, वड्यात वडा बटाटे वडा, रावाने मारला खडा म्हणून जोडा आमचा जोडा.
आता सगळं झालं, आता मी घरी जातो.
पुन्हा कधीच येऊ नका माझ्या घरी. अगं या बायानो, तुम्हाला एक काम धंदे आहेत का नाही? निघा चला इथून.